शाहूवाडी तालुक्यातील सरूड येथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीनं स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात विविध आरोग्य तपासण्या, आरोग्य जनजागृती उपक्रम तसेच महिलांच्या आरोग्यविषयक मार्गदर्शनाचा समावेश होता. शिबिराचे उद्घाटन सरूड गावच्या उपसरपंच वंदना पाडळकर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र सरूड येथील वैद्यकीय अधिकारी doctor Prashant Jagtap, doctor Rachana Jagtap, doctor Rahul Waghmare यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी पंचायत समितीवरून आलेले अधिकारी, आरोग्य सहाय्यक, सेवक सेविका आणि आशा वर्कर्सनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिबिराला सक्रिय साथ दिली. या शिबिराला महिला, लहान मुले तसेच ज्येष्ठ नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. लाईव्ह मराठीसाठी शाहूवाडीहून राहुल पाटील.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.